त्रंबकेश्वर येथे जवळपास 4 तास रस्ता रोको आंदोलन. भारतीय किसान सभा आणि मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने आपल्या विविध मागण्यांसाठी त्र्यंबकेश्वर जव्हार रस्त्यावर रस्ता रोको आंदोलन करत आंदोलकांनी प्रशासन निष्काळजीपणाची घोषणा देत आंदोलन चालू ठेवले. आंदोलकांनी आपल्या प्रमुख मागण्या तहसीलदार यांच्यासमोर मांडत जोरदार घोषणाबाजी केली. प्रमुख मागण्या वनपटे प्रमाणपत्र धारकांना जलजीवन मिशनचे काम अपूर्ण कामाबाबत, तसेच अत्यंत महत्त्वाचा मुद्दा वनहक्क धारकांना जमीन अपात्र गहाळ फाईल आणि भूमी अभिलेख जमीन मोजण्याबाबत, वनधारकांना प्रलंबित दावे पात्र यांचे प्रमाणपत्र मिळण्याबाबत, तसेच त्र्यंबकेश्वर तालुक्यात जिल्हा परिषद शाळांची अतिशय बिकट परिस्थिती असल्याने या शाळेला नवीन वर्गखोल्या लवकरात लवकर मंजूर झाल्या पाहिजे. जिल्हा परिषद शाळेवर शिक्षक संख्या कमी आहे, अशा ठिकाणी लवकरात लवकर शिक्षक भरती झाली पाहिजे. तसेच बरेचसे लाभार्थ्यांना अजूनही रेशनपासून वंचित राहावे लागत आहे, त्यामुळे त्यांना लवकरात लवकर रेशन कार्ड मिळाले पाहिजे. रेशनच्या ऑनलाईन कामामुळे बरेचसे लाभार्थ्यांना रेशन मिळत नाही, अशा लाभार्थ्यांची तात्काळ ऑनलाईन करून त्यांना रेशन मिळायला पाहिजे. मागील 4-5 दिवसांपासून हर्सुल येथे सुरू असलेल्या आंदोलनास तहसीलदार यांनी धावती भेट दिली. यावेळी त्र्यंबकेश्वर तालुक्याचे तहसीलदार यांनी आंदोलकांना आश्वासन दिले की आपल्या कोणत्याही समस्या असो, आम्ही नक्कीच सोडवण्याचा प्रयत्न करू. तसेच आमचे महसूलचे तलाठी आणि इतर कोणतेही कर्मचारी यांच्या कामापासून निष्काळजीपणा करत असेल तर त्यांच्यावर सुद्धा कारवाई केली जाईल. लवकरात लवकर भागामध्ये एक मीटिंग आयोजित करून आपल्या सर्व प्रश्नांच्या मार्गी लावण्याचा प्रयत्न मी नक्कीच करेल, असे त्यांनी सांगितले. अखेर तहसीलदारांच्या आश्वासनानंतर आंदोलकांनी आपल्या आंदोलन मागे घेत नाशिकच्या दिशेनं आपली वाटचाल सुरू केली.
सगळ्यात पहिले तर मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने आपलं जे आंदोलन चालू आहे, आत्ताच आपले इरफान भाईंनी बरेच मुद्दे मागितले आणि आमच्या प्रती खूप जास्त नाराजी व्यक्त केलेली आहे. साहजिक आहे इरफान भाई, आपण नाराजी व्यक्त केली, परंतु सुरुवातीच्या 2 दिवसामध्ये माझ्या घरामध्ये स्वतःचे कॅन्सर पेशंट असल्याने मला तिकडे घरी जावं लागलं, त्याच्यामुळे मला उशिरा आपल्या आंदोलनाला सामोरं जाता आलं. बहुतांशी विषय तहसीलदार किंवा तहसील कार्यालयाशी संबंधित आहे असं आपण सांगितलं. तुम्ही सांगितलं की एक पाऊल आपण पुढे या, तर मी आपल्या साक्षीने सांगतो, एक नाही 10 पावलं पुढे यायला मी तयार आहे. इथून पुढे आमचं कार्यालय आणि मी स्वतः प्रत्येक गोष्टीमध्ये आपल्या आदिवासी बांधवांच्या सोबत असेल. जेव्हा आपल्याला गरज पडेल त्या प्रत्येक वेळेला आम्ही हर्सुलला स्वतः येऊ, ठाणापडाला येऊ, आमच्या कार्यालयाचे दिवस तिथे फिक्स करून देऊ. तुम्हाला त्र्यंबकला याची गरज पडणार नाही. आमच्या कार्यालयाशी संबंधित कोणतेही विषय असू द्या, एकाही आदिवासी माणसाची पिळवणूक होणार नाही. झाली तर मी माझा नंबर देतो, मला थेट फोन करायचा, अर्ध्या रात्री मी तुमच्या सोबत असेल. मी स्वतः गरीब माणसाच्या शेतकरी कुटुंबातच जन्माला आलो आहे, पण माझी आणि तुमची भेट थोडीशी मागे पुढे झाली.
आम्ही सुद्धा मार्क्स साहेबांचाच अभ्यास केलाय, आमच्याही डोक्यात मार्क्सच आहे, हे पण मी तुम्हाला सांगतो. आणि त्याच्यामुळेच मला आज खरं तर वाईट वाटलं, जे आपण नाहीत तशी आपली प्रतिमा आदिवासी बांधवांमध्ये आणि आमच्या आया भगिनींच्या मनामध्ये गेलेली आहे. त्यांनी सांगितलं की ब्रिटिशांनी अधिकारी आपल्या अंगावर थोपवला. इरफान भाई, आम्ही अधिकारी नाही, आम्ही सेवक आहे आणि आम्ही सेवक म्हणूनच तुमचं काम करू, नोकर म्हणूनच तुमचं काम करू. तुम्हीच मालक आहे, जनताच मालक आहे, जनताच मालक राहणार. हे पण आम्हाला मान्य आहे की आमच्या अगोदरच्या काही लोकांनी, काही कर्मचाऱ्यांनी, जसं यांनी सांगितलं आता की फाईली काही आपल्या गहाळ झाल्या, काही कागद गहाळ झाले, आपल्या लोकांना आमच्या कर्मचाऱ्यांमुळे त्रास होतो, पण इथून पुढे तसं कधीही होणार नाही, ही मी तुम्हाला सगळ्यांच्या साक्षीने इथे आज ग्वाही देतो. कोणतंही कागद हरवणार नाही, कोणाचंही काम आमच्या कार्यालयात थांबणार नाही. आलेल्या माणसामध्ये सगळ्यात पहिले गरिबांचं आणि आदिवासी समाजाच्या लोकांचं काम होईल, बाकीच्याचं काम नंतर होईल, श्रीमंताचं काम नंतर करू, पहिले आपलं काम करू. त्याच्यानंतर आता आपल्याला कलेक्टर साहेबांनी खरोखर प्रत्येक ठिकाणी एक तलाठी दिलेले आहेत. प्रत्येक तलाठी आपल्याला गावात येतील, जे तलाठी गावात येणार नाही त्यांच्यावर आम्ही कारवाई करू, तिथे कोणालाही दयामाया दाखवणार नाही. मला या ठिकाणी येऊन 2 महिने झालेले आहेत. त्र्यंबक तालुका आम्हाला समजायच्या आत आमच्या पाठीमागे नगर परिषदेची निवडणूक, त्याच्यानंतर महानगरपालिका निवडणूक, त्याच्यानंतर निवृत्तीनाथ महाराजांची यात्रा, अशा ह्या गोष्टींमुळे माझा आणि तुमचा भेट होऊ शकली नाही. मला हर्सुलला, मी तरी हर्सुलला माझे 2 चक्कर झाल्या, एकदा अतिवृष्टी झाली तेव्हा सुद्धा मी एकदा येऊन गेलो, पण नक्कीच आमच्या तुमच्यामध्ये थोडासा एक अंतर निर्माण झालं. पण एक तुम्हाला सांगतो की यापुढे तुम्हीच पुढच्या भाषणात म्हणणार की नाशिक जिल्ह्यात सगळ्यात चांगलं सहकार्य कोणाचं आहे, तर ते त्र्यंबकेश्वर तालुक्याचं आहे. आणि हा तालुका इरफान भाई आदिवासी समाजाला सगळ्यात पुढे एक नाही 10 पाऊल पुढे येऊन काम करणारा तालुका असेल. आमचं कार्यालय सुद्धा 10 पाऊल पुढे येऊन काम करणार असेल. आमच्या कार्यालयाच्या कुठल्याही कर्मचाऱ्यांनी जर आपल्या कामामध्ये अडथळा आणला तर समजायचं त्या कर्मचाऱ्याचा आमच्या तालुक्यातला तो शेवटचा दिवस असेल, त्याला अजिबात इथं दयामाया सापडणार नाही. तुमचे जेवढेही प्रश्न आहेत त्याच्यामध्ये इरफान भाईंनी किंवा आपल्या कुठल्याही व्यक्तींनी एक समिती स्थापन करून आमच्याकडे यावं. प्रत्येक विषयाचा आम्ही एक टाइमलाईन ठरवून की ह्या दिवसापर्यंत हे काम होईल, ते बीडीओ साहेबाचं असेल, भूमी अभिलेखचं असेल, मोजणी ऑफिस, डॉक्टर कोणाचे असू दे, ST महामंडळ, आम्ही तालुक्याचे पालक अधिकारी म्हणून त्यांच्याकडनं हे काम करून घेऊ. ते जर काम करत नसतील तर आमच्या कलेक्टर साहेबांपर्यंत सुद्धा त्यांची तक्रार घेऊन जाऊ. पण इथून पुढे असं होणार नाही की आमचं कार्यालय किंवा इतर डिपार्टमेंटचं काम होणार नाही आणि आम्ही शांत बसलोय, असं अजिबात होणार नाही. माझी आणि आपली आज खऱ्या अर्थाने ही पहिलीच भेट आहे.
मी तुमच्यासोबत इथं बसायला तयार आहे, तुमच्यासोबत कुठेही यायला तयार आहे. आम्हाला अजिबात इरफान भाई सावलीमध्ये बसायचे आम्हाला सुद्धा असे हाऊस नाही किंवा सावलीत बसणारे आम्ही पण माणसं नाही आहेत, परंतु काही अडचणीमुळे आमचा आणि तुमचा संवादच नाही झाला, त्याच्यामुळे हा रोष तयार झाला. त्याच्यासाठी मी आज सगळ्याच्या समोर आमच्या सर्व आदिवासी माय भगिनींची माफी मागतो आणि इथून पुढे हा तहसीलदार तुमच्यासाठी कुठेही यायला तयार आहे हे मी आज सगळ्यांच्या साक्षीने, आमच्या राज्यघटनेच्या साक्षीने तुम्हाला ग्वाही देतो आणि आपले सगळे कामं मार्गी लावण्यासाठी एक नाही 10 पावलं पुढे येऊन आम्ही काम करू, रात्रंदिवस काम करू, पण आपले सगळे प्रश्न मार्गी लावू. धन्यवाद. लाल बावटा जिंदाबाद.
आता रेशन कार्डचं पण आपण सरलाट सगळ्यांना रेशन कार्ड द्यायला काय प्रॉब्लेम आहे? ज्याचं कार्ड आहे त्याचं खराब झालंय, 30 वर्ष, 20 वर्ष, 25 वर्ष कागद कसा राहील? राहील का? खराबच होणार. आणि त्यामुळं ऑनलाईन प्रिंट निघते, फुकट काढायचे कागद लागतील तुम्हाला 10-20 हजार आम्ही देतो. तुमचं वॉइस काय तो सप्लाय इन्स्पेक्टर असेल त्याला तुम्ही अधिकार दिले, त्याच्या सहीने काढून दिले तर ते गावगाव जाऊन ते कॅम्प घ्या, तर सगळे लोक येतील, त्यांना वाटून द्यायचे. एक काम तर होईल का नाही? निदान जुन्याचं नवं तर होऊन जाईल ना. आता ज्यांना कार्ड नाही आहेत त्याने ते त्याचं प्रकरण द्यावं आणि ते त्याने कॅम्प त्यात लावावा का? आपण 25 का 30 तारखेला करणार आहोत, पण तुमचे तलाठी कोणाला निरोप देणार नाही, मला 100% माहित आहे. आणि प्रत्येक गावाला प्रत्येक घराला तलाठी जाऊन कसं सांगाल, ती पण अडचण आहे ना. आणि मग व्हॉट्सअप ग्रुपला टाकून देणार अमुक तारखेला इथं कॅम्प होणार आहे. सगळे लोक आपले बिचारे PhD आहेत, मग हे सॉफ्टवेअर यांनीच डेव्हलप केलेत. आणि म्हणून आपण ते इथल्या परिस्थितीनुसार काय आहे ते नियोजन केलं पाहिजे. प्रत्येक माणसाला कळेल असं सांगा. त्यांच्याकडून नसेल आम्ही तुम्हाला कार्यकर्ते देतो, त्या कार्यकर्त्यांना सांगा आम्ही पार्टी म्हणून काम करणार नाही. जे विकास कामं आहेत तुम्ही जे आम्हाला मिळवून देणार आहेत सगळ्यांचं काम आम्ही करतो. ह्याच्यात जे पण आलेत सर्व पक्षी आहेत, आहेत का नाही? इथं का एक पक्षाचा कोणी असा नाही आहे.
प्रतिनिधी भगवान आचारी, maharashtra samachar, Nashik.